sushilkumar shinde चाळीस वर्ष कार्यरत आहेत. त्यांनी किती रोजगार निर्माण केल्या, मुख्यमंत्री असताना त्यांनी काय केले, आता ते केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते खूप फिरतात अशी टीका सहकारमंत्री subhash deshmukh यांनी केली. दक्षिण आणि उत्तर सोलापुरात विविध कामांचा आढावा subhash deshmukh यांनी शासकीय विश्रामगृहात घेतला. त्यानंतर पत्रकारांशी ते बोलत होते. sushilkumar shinde सध्या खूप फिरत आहेत यावर विचारता subhash deshmukh म्हणाले, ते विकासाच्या कामासाठी फिरत असते तर ठीक आहे, मात्र आता फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांचा प्रवास सुरू आहे. त्यांनी चाळीस वर्षात काय केले आणि मी साडेचार वर्षात काय केले हे तुमच्यासमोर आहे. सोलापुरातून अमर साबळे आणि माढ्यातून subhash deshmukh निश्चित झाले आहेत काय यावर विचारता ते म्हणाले, अद्याप कोणाचाही मतदारसंघ फायनल नाही. कमळ चिन्ह घेऊन कोठून ही निवडणूक लढवण्याची तयारी आहे. पक्षाच्या कामासाठी दिलेली जबाबदारी आम्ही पार पाडत आहोत असे ते म्हणाले.
खरं म्हणजे शिंदे साहेबाचं हे प्रवास करतात त्यांचं स्वागत आहे. तेरा वर्ष त्यांच्या हातामध्ये राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हातात आहेत. त्या मतदारसंघाचे ते प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री म्हणून केलेलं होतं. माझी विनंती आहे की त्यांच्यापेक्षा नक्कीच मी मतदारसंघात किती फिरतोय, प्रवास करतोय माहीत नाही. डोळ्यासमोर निवडणुका ठेवून जर प्रवास करणं वेगळं आहे आणि काम करणं वेगळं आहे. मी साडेचार वर्षाचा आढावा देतो. माझं मत आहे की तुलना करावी, जर मी कुठं कमी पडत असेल म्हणजे तेरा वर्ष तिजोरीच्या चाव्या, मुख्यमंत्री मोठा का सहकार मंत्री मोठा, मुख्यमंत्री असताना जे काही कामं प्र अपेक्षित होती ती जर झाली असती, मला असं वाटतं की आमच्या या दक्षिण तालुक्यातील निरक्षरचं प्रमाण एवढं राहिलं नसतं, सिंचनाचं क्षेत्र खूप मोठं वाढलं असतं जर समजा त्या काळामध्ये जर कामं झाली असती. मला असं वाटतं की रोजगार मोठ्या प्रमाणात वाढला असता ह्या ठिकाणी जर तसं झालं असतं. रोजगारच दक्षिण तालुक्यात नाही, शिक्षणाचं प्रमाण नाही. आज फिरतायत म्हणजे केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फिरतायत असं माझं मत आहे. विकासासाठी फिरायचं होतं. मागचा काळ चाळीस वर्ष चाळीस वर्ष या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की चाळीस वर्षाचा अध्ययन करावं. चाळीस वर्षामध्ये रोजगार किती निर्माण झाला जिल्ह्यामध्ये, मी दक्षिण तालुक्याचंही म्हणत नाही आता, चाळीस वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये रोजगार किती निर्माण झाला, साडेचार वर्षात कमी झाला आहे का? मी तुलना सुद्धा सांगतो, मी सांगायची तयार आहे.
नाही, तरी सोलापूरला येऊन तुम्ही उपोषण केलं होतं ना? तुम्हीच उपोषण केलं होतं ना?
मी नव्हतं केलं, त्या उपोषणकर्त्याला सोडवलं जा गेलो होतो मी. मी ज्यावेळेस पराभूत झाले त्यावेळेस तेरा महिने सोलापूरला आले नाहीत म्हणून हितचिंतकांनी उपोषण केलं होतं. मी उपोषणकर्त्याला सोडवायला गेलतो, नका सो मी विनंती करतो की सोलापूरला यायला, पण आत्ता आले बरं झालं वाटायला. हां, त्याच्यानंतर आत्ता प्रवास करायला खूप धन्यवाद जनतेच्या वतीनं. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे दोन्हीकडे उमेदवार असणार आहेत. कमळ हे चिन्ह दोन्हीकडे असणार पक्का आहे. उमेदवार आजही कुणाचे पक्के नाही.
अमर साबळे हे सोलापूरच्या लोकसभेचं प्रभारी आहेत. subhash deshmukh हा एक क्लस्टर आहे. माढा लोकसभा आणि Solapur लोकसभा हा एक क्लस्टर आहे. जसं की आता चंद्रकांत दादा, चंद्रकांत दादाचं चार लोकसभेचं क्लस्टर आहे. सो कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सातारा या चार लोकसभेचं जबाबदारी चंद्रकांत दादाने क्लस्टर प्रमुख म्हणून दिली आहे. माझ्याकडे तशी जबाबदारी क्लस्टर प्रमुख म्हणून आहे. अमर साबळे त्या एका लोकसभेचे प्रभा प्रभारी आहेत आणि माढा लोकसभेचे प्रभारी अविनाश कोळी आहेत. हे पक्षाची संघटनेची जबाबदारी म्हणून आम्ही काम करत असतो.
उत्तर सोलापुरातील हिरज या ठिकाणी दहा एकर जागेवर रेशीम पार्क केले जात असून यासाठी साडेदहा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. दक्षिण सोलापुरात पर्यटनाची, रस्त्याची, बंधाऱ्याची अशी अनेक विकासाची कामे सुरू असल्याचं देशमुख यांनी सांगितलं.
तांडा सुधार योजनेच्या बाबतीमध्ये तांड्याला निधी खूप वस्त्या, तांडा वस्ती आहेत आमच्याकडं. मला असं वाटतं जवळपास एक्केचाळीस तांड्यावरती काही कामं मंजूर करून घेतलेले आहेत. त्या सर्व तांड्याच्या प्रशासकीय मान्यता झालेल्या आहेत आणि तेही कामं जवळपास पूर्ण करावीत. जवळपास त्याची रक्कम दोन कोटी चौदा लाख रुपये आहे. ते सुद्धा कामं करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तांडा नदी पुनर्जीवनाच्या बाबतीमध्ये जवळपास पाच कोटीचा निधी आलेला होता. त्यामध्ये छत्तीस कामं सुरू झालेली होती. काही कामं अर्धवट आहेत, काही कामं पूर्णत्वास आलेली आहेत. सोळा कामाच्या सो सोळा कामाच्या अजून त्याच्या निविदा प्रक्रिया पूर्ण व्हायच्या आहेत, त्यासुद्धा सुरू करायला सांगितले आहेत. आणि यावर्षी कोणत्याही परिस्थितीत ही सर्व कामं पूर्ण व्हावीत आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये त्या त्या ठिकाणी पाणी साठलं पाहिजे. जवळपास बावन्न ठिकाणी ही कामं बंधाऱ्याची सुरू आहेत आणि ती सुद्धा पूर्णत्वास नाही. हिरज येथे दहा एकर जमीन मिळालेली होती. थोडीशी जमीन मिळायला थोडासा आपल्या ताब्यात उशीर लागलेला आहे. नुकतीच जमीन मिळालेली आहे. ते आता पी डब्ल्यू डीला पैसेसुद्धा वर्ग झालेले आहेत आणि पी डब्ल्यू डीला सूचना दिलेल्या आहेत की सर्व आराखडा तयार करून तांत्रिक मान्यता घेऊन फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये त्याची प्रक्रिया पूर्ण करून तिथेही काम सुरू करायच्या सूचना दिलेल्या आहेत. कृषी पंपाच्या बाबतीमध्ये जनजागृती करण्याची अत्यंत गरज आहे. एक पंप एक ट्रान्सफॉर्मर, सौर ऊर्जाचे पंपसुद्धा, तर मला असं वाटतं की केवळ दहा टक्के शेतकऱ्यांनी भरायचे आणि त्याला पंप पूर्णपणे सरकार देणार आहे. त्याची गॅरंटी पाच वर्षाची गॅरंटीसुद्धा आहे. मला असं वाटतं यामुळं शेतकऱ्यांना बारा तास वीज मिळणार आहे आणि म्हणून आत्ता आम्ही एम एस सीमार्फत एक चर्चा केली. प्रत्येक पंचायत समितीमध्ये एक मेळावे घेऊन पुढच्या काळामध्ये राज्यामध्ये ऊसा कोळशाची तुटवडा आहे, पाण्याचा तुटवडा नाही, कारण वीज जी निर्माण होती ती कोळशापासून आणि पाण्यापासून वीज निर्माण होती. तर आत्ता ती कमी होत आली आल्यामुळं आत्ता भविष्यात सौर ऊर्जेवरती मोठ्या प्रमाणात आपण प्रमा प्रयत्न करतोय.